योगा केल्याने केवळ शरीर सुदृढ आणि निरोगी बनते असे नव्हे, तर योगाचे मुख्य ध्येय म्हणजे आपले दैनंदिन जीवन सुलभ करणे हे आहे. योगा हे मानसिक हायजीन असून ते नियमित केले पाहिजे. ध्येय साध्य करण्यासाठी आपण जीवनात संघर्ष करतो. आपले जीवन निरोगी व उत्साही राहण्यासाठी योगा नियमितपणे करणे आवश्यक आहे, कारण आयुष्यामध्ये निरोगी शरीर आणि तणावमुक्त मन ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन आर्ट ऑफ लिव्हिंगच्या अनुयायी व मार्गदर्शक साध्वी तन्मय यांनी केले. गोपाळपूरमधील श्री विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च इन्स्टिट्यूटच्या भव्य क्रीडांगणावर स्वेरी college of engineering, स्वेरी college of engineering पदविका, स्वेरी college of pharmacy, स्वेरी college of pharmacy पदविका याच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या अनुयायी साध्वी तन्मय या मुख्य मार्गदर्शक करत होत्या. वेदमंत्राने योग संबंधित उपक्रमाला सुरुवात झाली. यावेळी अनुयायी साध्वी तन्मय पुढे म्हणाल्या की, योगामुळे आरोग्य सुदृढ होते, त्यामुळे दररोज योग करणे गरजेचे आहे. योग हा शरीर स्वास्थ्य आणि मनाच्या एकाग्रतेबरोबर शरीराच्या प्रत्येक अवयवांचा व्यायाम करून घेतो. त्यामुळे मनाला व शरीराला बळकटी मिळते. मन, शरीर आणि आत्मा संतुलित राहण्यासाठी नियमित योगाची गरज आहे. तसेच ध्यान केल्यामुळे मनाची एकाग्रता वाढते. त्यामुळे आपण हाती घेतलेले प्रत्येक कार्य गतीने आणि यशस्वी होते. वर्तमान काळात सजग राहून कार्य करणे म्हणजे ध्यान आहे. स्वेरीचे संस्थापक सचिव व स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य बी. पी. रोंगे म्हणाले की, शरीर उत्तम असेल तर आपले मन उत्तम राहते. मनाच्या स्थिर व जीवनातील ऊर्जा अवलंबून आहे. यासाठी आसन, प्राणायाम आणि ध्यान याचा जीवनात वापर आवश्यक.